नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Maharashtra Homegaurd Bharti प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. तर नेमकी पात्रता काय हवी, त्याच्यानंतर कागदपत्रे आपल्याला कोणते हवे, अर्ज कसा भरायचा आहे, निवड यादी कशा प्रकारे लागणार आहे आणि मैदानी चाचणी कशी असेल, संपूर्ण आढावा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर होमगार्ड भरतीबाबत कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपण खास एक टेलिग्राम चॅनलसुद्धा काढलं यासाठी आणि त्यासाठी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली, तिथे जा आणि ह्या चॅनलमध्ये जॉईन व्हा, कारण होमगार्ड भरतीची प्रत्येक अपडेट, प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आपण त्या चॅनलवर टाकणार आहोत. त्यामुळे सर्वांनी जॉईन व्हायचं आहे आणि आपल्या मित्रांनासुद्धा जॉईन करा. तर चला मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. काही जणांचं थोड्या मार्काने हुकलं असेल तर जाऊ द्या, होमगार्ड भरती निघलेली आहे आणि तुम्हीसुद्धा होमगार्ड होऊन आपण देशसेवा करू शकतो. तर चला बघूया संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने ही राबवली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, होमगार्ड संघटना माहितीपत्रक आपण थोडक्यात बघूया की याच्यामध्ये देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे, कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडविणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. होमगार्डचं सदस्यत्व मित्रांनो हे 3-3 वर्षाकरता दिले जाते. 3-3 वर्षाच्या टप्प्याने आपण वाढवू शकतो आणि 58 वर्षापर्यंत आपण ही सेवा करू शकतो. त्याच्यानंतर कर्तव्य जर आपण बघायला गेलं तर होमगार्ड सदस्याचे दररोजचे कर्तव्य दिले जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन, विमोचन, पूर्वविमोचन तसेच रोगराई महामारी काळात, संप काळात प्रशासनास मदत कार्य अशी कर्तव्य दिली जातात. त्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे तर होमगार्डना कोणते भत्ते आहे, तर होमगार्ड सदस्यांच्या बंदोबस्त काळात ज्या दिवशी तुम्ही बंदोबस्त असेल त्या दिवशी तुम्हाला 570 रुपये कर्तव्य भत्ता मिळणार आहे आणि 100 रुपये उपहार भत्ता दिला जातो. म्हणजे तुम्हाला एकूण 670 रुपये ही हजेरी मिळणार आहे. तसेच प्रशिक्षण काळात 35 रुपये खिसा भत्ता, 100 रुपये भोजन भत्ता आणि साप्ताहिक कवायतीसाठी 90 रुपये कवायत भत्ता दिला जातो, हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलो तर होमगार्ड सदस्यत्वाचे फायदे काय होणार आहे आपल्याला, तर सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान भेटणार आहे, विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण मिळेल, 3 वर्ष सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, त्याच्यानंतर वन विभाग आणि अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण असते. कुठे कुठे? राज्य पोलीस दलात राहील, वन विभागात आणि अग्निशमन दलामध्ये. त्याच्यानंतर प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार किंवा पदके मिळवण्याची संधी आहे. स्वतःच्या व्यवसाय किंवा शेती सांभाळत देशसेवा करण्याची संधी तुम्हाला ह्या होमगार्ड सेवेमुळे मिळणार आहे. तर मग आता बघा, होमगार्ड पात्रतेचे निकष आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण 10वी पास असलं पाहिजे. त्याच्यानंतर वय आपलं 20 ते 50 वर्षाच्या आतमध्ये असलं पाहिजे. उंची पुरुषांकरता 162 सेंटीमीटर आणि महिलांकरता 150 सेंटीमीटर असली पाहिजे. आणि पुरुष उमेदवारांकरता छाती न फुगवता 76 सेंटीमीटर आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्रे कुठले असणार लागणार आहे आपल्याला, तर बघा, रहिवासी पुरावा लागणार आहे, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र हे आपल्याला आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र लागणार आहे. जन्मदिनांक पुराव्याकरता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा चालेल. तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास त्याबाबतचं प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. त्यामध्ये धावण्याची चाचणी होणार आहे. 1600 मीटर पुरुषांसाठी 20 गुण मिळतील आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावण्याला 25 गुण देण्यात आलेले आहे. ज्या प्रकारे मित्रांनो पोलीस भरती करता आपली 1600 मीटरचा टायमिंग आहे तोच टायमिंग इथंसुद्धा आहे. 5 मिनिट किंवा त्या 10 सेकंदपेक्षा कमी आल्यास 20 पैकी 20 आणि बाकीचे त्याप्रमाणे गुण तुम्हाला जसा वेळ जास्त लागेल तसे गुण कमी होत जाईल. तर हे आपण बघू शकता, हे पोलीस भरतीप्रमाणे आहे. त्याच्यानंतर गोळाफेकसुद्धा पोलीस भरतीप्रमाणे असणारे पुरुष उमेदवारांकरता एकूण 10 गुणांसाठी ही गोळाफेक राहील आणि महिला उमेदवारांकरता सुद्धा 10 गुणांसाठी गोळाफेक राहणार आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो ही मैदानी चाचणी किंवा शारीरिक चाचणी आपली होणार आहे. त्याच्यामध्ये पुरुष उमेदवारांकरता 30 गुणांसाठी आणि महिला उमेदवारांकरता एकूण 35 गुणांसाठी ही चाचणी होईल. त्याच्यानंतर तांत्रिक अर्हता गुणसुद्धा आपल्याला इथे दिले जातात. बघा, जर आपल्याकडे हे सर्टिफिकेट असले तर कोणतं ITI असेल किंवा खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेले व्यक्ती आहे जिल्हास्तरीय, त्याच्यानंतर माजी सैनिक आहे, NCC B प्रमाणपत्र, C प्रमाणपत्र किंवा नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षण पूर्ण केलेले परवानाधारक, जड वाहन चालक परवानाधारक असे प्रमाणपत्र आहे. जर हे 7 प्रमाणपत्र यापैकी जर आपण एक प्रमाणपत्र असेल तर 2 गुण दिले जाईल, 2 असेल तर 3 गुण, 3 प्रमाणपत्र असेल तर 4 गुण, 4 असेल तर 5 गुण, 5 असेल तर 7 गुण, 6 असेल तर 8 गुण आणि सर्वचे सर्व प्रमाणपत्र असतील तर 10 गुण आपल्याला हे एक्स्ट्रा दिले जातील. त्याच्यानंतर होमगार्ड नोंदणी अर्ज कसा भरायचा आहे मित्रांनो, तर होमगार्ड नोंदणी अर्ज ह्या प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी तारीख दिलेली आहे. सध्या आपण सातारा जिल्हा होमगार्डचं बघतोय, तर या ठिकाणी 15/7 ते 31/7 प्रमाणे ह्या डेटमध्ये ही जी काही वेबसाईट दिलेली आहे, ह्या वेबसाईटवर या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी भाषेमध्ये आपण हा अर्ज भरू शकतो. अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. उदाहरणार्थ आधार कार्ड क्रमांक, जन्मदिनांक व्यवस्थित नोंद करावा. एका उमेदवाराला आधार कार्ड क्रमांकाच्या सहाय्याने एकदाच अर्ज दाखल करता येईल, कारण आधार कार्ड कंपल्सरी केलेलं आहे इथं सुद्धा. त्यामुळे अर्ज भरताना पद्धतशीर भरा, कारण एकच संधी तुम्हाला इथे उपलब्ध आहे. आणि विशेष म्हणजे कुठे आपण ह्या ठिकाणी बघा, उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याच जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील. तर आपलंच मित्रांनो आपण आपल्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरायचा आहे आणि ते सुद्धा आपण ज्या पोलीस स्टेशनमध्ये येतो तिथीलच अर्ज आपल्याला भरायचा आहे.
अर्ज सबमिट केल्यावर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म ह्या मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आहे. त्यावर उमेदवारांनी भरलेले सर्व मजकूर छापून येईल. त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकवायचा आहे. मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने लिहायचे आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवारांनी भरू नये. ऑनलाईन अर्ज करायचा, त्याची प्रिंट घ्यायची, प्रिंटवर आपला फोटो आणि मराठीत नाव टाकायचं आहे. बस एवढ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची मित्रांनो जी मुदत आहे ती आपल्या टेलिग्रामवर सांगण्यात जाईल की कुठल्या जिल्ह्याची मुदत किती तारखेपर्यंत आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करता येताना अनुक्रमांक 1 मध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडावायचे आहे. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यायचे आहे. 2 फोटो आणि मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणी करता बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर उमेदवारांना नोंदणीकरता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. नोंदणी दरम्यान किंवा प्रवासादरम्यान कोणतीही दुखापत झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहणार आहे. त्याच्यानंतर पात्र उमेदवारांची अंतिम निवड पोलीस ठाणे रिक्त असलेल्या जागानुसार गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल. समान गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराच्या बाबतीत वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तसेच वय समान असेल तर शैक्षणिक अर्हता व तांत्रिक प्रमाणपत्राच्या आधारावर निवड निश्चित करण्यात येईल. यापूर्वी होमगार्ड संघटनेतून अकार्यक्षम किंवा बेशिस्त ठरल्याने, न्यायालयीन प्रकरणी दोषी असल्याने सेवा समाप्त केलेले होमगार्ड नोंदणीस अर्ज करण्यास अपात्र ठरतील. मात्र स्वच्छंद राजीनामा दिलेले होमगार्ड विहित अटी पूर्ण करीत असल्यास अर्ज भरण्यास पात्र आहेत. पुढील सूचना आणि अंतिम गुणवत्ता यादी त्या संकेतस्थळावर आपल्याला प्रसिद्ध केली जाणार आहे. पथकनिहाय रिक्त जागा निश्चित करणे सर्व अधिकार जिल्हा समादेश यांनी राखून ठेवले आहे. अर्ज भरण्यास काही अडचणी असल्यास जिल्हा होमगार्ड कार्यालय सातारा या क्रमांकावर तुम्ही वेळेस संपर्क साधू शकता. ऑनलाईन अर्ज खालीलप्रमाणे भरायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता हे साताऱ्यात किती जागा रिक्त आहे? तर एकूण पुरुषांच्या जागा आहेत मित्रांनो 255 आणि महिलांच्या 216 जागा ह्या त्या ठिकाणी रिक्त आहेत. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती झाली. त्यानंतर आपला 12 अंकी आधार क्रमांक काळजीपूर्वक भरायचा आहे. चुकीचा भरल्यास अर्ज बाद ठरवला जाईल. लिंग, पूर्ण पत्ता, शिक्षण, व्यवसाय, ईमेल ID ही माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. वरील जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे ज्या प्रकारची तांत्रिक अर्हता असेल त्यांची संख्या सिलेक्ट करायची आहे. जन्मदिनांक, उंची काळजीपूर्वक भरायची आहे. होमगार्ड सेवेत असेल यापूर्वी तर येस असे निवडायचे असेल तर त्या कारणास्तव कमी करण्यात आले त्या आदेशाची प्रत सोबत जोडायची आहे. अर्ज सबमिट केल्यावर आपण सरळ प्रिंट काढण्याच्या पेजवर जाल. त्या ठिकाणी आपला आधार क्रमांक आणि जन्मदिनांक भरत आपण अर्जाची पाहणी करून अर्जाची प्रिंट A4 पेपरवर काढावी व नोंदणी करता येताना आवश्यक कागदपत्रांसह सादर करावी. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस सर्व्हर कनेक्टिव्हिटी मिळत नसल्यास कार्यालयीन वेळ वगळून अर्ज भरायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मित्रांनो ही आपण होमगार्डची घेतली आहे. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर येणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल लगेच आपण जॉईन करा. त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये. तर संपूर्ण होमगार्ड भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपल्याला HELPING GANESH video येत जाईल आणि सोबत टेलिग्रामवर माहिती दिली जाईल. धन्यवाद.